58,279 या संख्येमधील दश हजार स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीचा व शतक स्थानच्या अंकाची दर्शनी किमतीचा गुणाकार किती? उत्तरासाठी पर्याय क्रमांक 4 दिलेले आहेत. पहिल्यांदा गणित पाहू आपण. 58,279 या संख्येतील दश हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत, दश हजार स्थानी 5 अंक आहे, याची किंमत आहे 50,000. 58,279 मधील शतक स्थानचा अंक आहे 2 आणि याची दर्शनी किंमत आहे 2. या दोघांचा गुणाकार केलेला असताना हे सर्व गुण शून्य द्यायचे, 1 2 3 4 0 वळीनं 5 दोन्ही 10. यांचा गुणाकार किती आला? 1 लाख. उत्तराचा पर्याय क्रमांक 4 असा भरीगोल करा.